विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं आषाढी वारीसाठी गुरुवार वीस जून रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथून प्रस्थान झालं. हजारो वारकऱ्यांनी या पालखी सोहळ्याला हजेरी लावून टाळ मृदुंगाच्या गजरात निवृत्तीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानोबा तुकारामचा गजर करत जयघोष केला. एकोणतीस जुलै रोजी असणाऱ्या आषाढी एकादशी निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथून सजवलेल्या रथातून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी पंढरीकडे रवाना झाली आहे. मुक्काम दर मुक्काम करत निघालेली पालखी हजारो वारकऱ्यांच्या समवेत अठ्ठावीस जुलैला पंढरपुरात दाखल होणार आहे. त्र्यंबकेश्वरहून निघालेल्या पालखी सोहळ्याचं वाजत गाजत ठिकठिकाणी स्वागत केलं जातं. पालखीमध्ये सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता तसेच आरोग्य सुविधांचाही समावेश असतो. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही पंढरीकडे रवाना झाली. यावेळी त्र्यंबकेश्वर नगरीला भगवं स्वरूप पाहायला मिळालं. हजारो वारकऱ्यांनी हातात टाळ, मृदुंग, झेंडे घेऊन निवृत्तीनाथांचा गजर केला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.